Audio Jungle.
कार्याध्यक्ष पीपल्स रिपब्लिकन पार्टी आदरणीय जयदीपजी कवाडे यांना विनंती करतो, त्यांनी अल्प शब्दात आपण मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, जिजाऊ मासाहेब आणि या देशाचे उद्धारकर्ते, भारताचे भाग्यविधाते, गांधीजींचे प्राणदाते, रिपब्लिकन आंदोलनाचे जनक, रिपब्लिकन आंदोलनाचे प्रणेते, विश्ववंदनीय बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, यांच्या चरणी सर्वप्रथम मी त्रिवार वंदन करतो. आज महायुतीच्या आपल्या एकजुटीच्या भंडारा गोंदिया लोकसभेचे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार सन्माननीय सुनीलजी मेंढे यांच्या उमेदवारी अर्जा प्रसंगी आजच्या या सभेचे प्रमुख मार्गदर्शक महाराष्ट्राचे सन्माननीय लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते माजी केंद्रीय मंत्री खासदार आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, आमचे बंधू सन्माननीय भंडाऱ्याचे आमदार नरेंद्रजी बोंडेकर, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब, सन्माननीय उपेंद्रजी कोठेकर साहेब, सन्माननीय गोपालदासजी अग्रवाल, आमचे बंधू परिणयजी फुके. खऱ्या अर्थानं देवेंद्र भाऊ, आज मला अत्यंत आनंद या गोष्टीचा होतो आहे की ज्या बैमान काँग्रेस सोबत आम्ही अत्यंत प्रामाणिकतेने 35 वर्ष या आंबेडकरी रिपब्लिकन चळवळीने साथ दिली, जेव्हा निवडणुका येतात तेव्हाच या बैमान काँग्रेसच्या नेत्यांना, शरद पवार सारख्या नेत्यांना, उद्धव ठाकरे सारख्या नेत्यांना आंबेडकरी चळवळीची आठवण होते. पण आमचे प्राणप्रिय नेते जोगेंद्र कवाडे सरांनी निर्णय घेतला. आणि बघा बरं, देवेंद्र भाऊंसमोर मला आज एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे बावनकुळे साहेब, जेव्हा उद्धव ठाकरेंनी, देवेंद्र भाऊ, उद्धव ठाकरेंनी जेव्हा आपल्या महायुतीच्या पाठीत खंजीर खुपसलं, खालच्या स्तरात देवेंद्र भाऊंवर टीका केली, तेव्हा देवेंद्र भाऊंनी सभागृहात सांगितलं होतं, माझ्या सारख्या भीमसैनिकाला माहिती आहे बरं, देवेंद्रजींनी काय सांगितलं होतं? मेरा पानी उतरता देख किनारे पे घर मत बना लेना, मेरा पानी उतरता देख किनारे पे घर मत बना लेना, मैं समुंदर हूं लौट कर जरूर आऊंगा. हे म्हणणारा या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये एकच नेता आहे आणि त्या नेत्याचं नाव आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आहे. हे आवर्जून मला आपल्याला सांगायचं आहे.
देवेंद्र भाऊ, काही काँग्रेसवाले प्रचार करतात, हा जिल्हा काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षाचा आहे. काल मी नाना पटोलेंचं एक भाषण बघितलं आणि देवेंद्र भाऊ ते सतत बोलतात की भारतीय जनता पक्ष, मोदीजी, तुमची महायुती संविधान विरोधी आहे, यांना बाबासाहेबांचं संविधान चालत नाही. जेव्हा देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री होते आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं ना भूतो ना भविष्य असं इंदू मिलचं स्मारक मुंबई इथे बनत होतं, तेव्हा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हजारो लाखो आंबेडकरी जनतेसमोर काय बोललेत? नरेंद्र मोदीजी बोललेत, अरे देखो बाबा साहब के संविधान ने कैसा चमत्कार कर डाला, देखो बाबा साहब के संविधान ने कैसा चमत्कार कर डाला, एक चाय बेचने वाले को देश का प्रधानमंत्री बना डाला. हे बोलणारे आमचे पंतप्रधान. पण तरी काही लोक टीका करतात. देवेंद्र भाऊ, कवाडे सरांना आणि मला सतत पत्रकार महाराष्ट्रभर विचारतात, अरे नरेंद्र आणि देवेंद्र सोबत कसं जमणार? जयदीप, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. मी सरळ सोप्या भाषेत उत्तर दिलं. मी सांगितलं देवेंद्र भाऊ, देशात नरेंद्र शिंदे साहेबांसोबत देवेंद्र आणि महायुती सोबत जोगेंद्र, जमणार की नाही? आता आंबेडकरी चळवळीचं वादळ, आंबेडकरी चळवळीचा ढाण्या वाघ आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर हे महायुतीच्या खांद्याला खांदा लावून संघर्षात उतरले आहे. आजच्या या प्रसंगी जास्त न बोलता मी महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो. आदरणीय राष्ट्रीय नेते प्रफुल्लभाई पटेल यांना शुभेच्छा देतो. आणि माझे दोन शब्द संपण्यापूर्वी जयघोष करायचा आहे बरं, महायुतीचा दोन्ही हात वरती गेले पाहिजेत. आणि स्टेजवर बसलेल्या नेत्यांना देखील विनंती करतो बरं, मी म्हणेल महायुतीचा तुम्हाला म्हणायचा आहे विजय असो, म्हणाल की नाही? महायुतीचा. अरे जरा एवढ्या जोरात आपल्या सर्वांचा आवाज येऊ द्या की या बैमान काँग्रेसवाल्यांच्या चड्ड्या पिवळ्या झाल्या पाहिजे, हो की नाही? महायुतीच्या एकजुटीचा, महायुतीच्या एकजुटीचा. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.
यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले भंडारा जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय डॉक्टर परिणयजी फुके यांना विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं.